आलात तुम्ही आमच्याकडे. काय पाणी देणार सर? चहा वगैरे काय विचारण्याची पद्धत नाही घरच्या पाहुण्यांना.
दे पिऊ जरा ये.
सॉरी.
दे ना, दे ना. आ, इकडून दे, इकडून ये, ये, दे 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 दे, सांभाळून जरा. आता घ्याच तुम्ही, अट्टाहास आहे. घ्या. खाली ठेवला तरी चालेल. दे ना. जा, आत जाऊ.
फक्त तोडा आणि फोडा. हे संस्कार केले त्यांच्यावर. या लोकांसमोर काय दिसतंय? माफ करा.
जोडायचं म्हटलं ना तर सगळं काही जोडतं, घर, नाती आणि हा कप सुद्धा. त्यामुळे काळजी करू नका, मी जोडेन.
हा, आली मोठी जोडणारी. नुकसान कोणाचं झालं? माझ्या मुलाचं. पैसे कमवतो कोण? माझा मुलगा. घर चालवतो कोण? माझा मुलगा. आणि जोडायला आली.
आई, कमवतात हे, पण त्यातलं थोडंसं जमवते मी. कारण संसार म्हटलं ना की ॲडजस्टमेंट, आणि ॲडजस्टमेंटमुळेच हा संसार सुखाचा हो की नाही? होतो की नाही सुखाचा? कधी मुलगी, कधी बहीण, पत्नी, कधी आई, अशा अनेक भूमिका मी निभावते. पण या भूमिका निभावताना कधी कधी मी स्वतःलाच विसरते. कधी पती, सासू सासरे, नणंद, दीर, जावई, भावजय, या सगळ्यांच्या इच्छांमध्ये कधी कधी मी माझी स्वप्न विसरते. पण हा, त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहिला की मी मात्र सुखावते. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद.
वा, जोरदार जोरदार.
अगदी मनापासून धन्यवाद आणि आपल्या सर्वांचंच या सन मराठी परिवारात पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. खरं तर ही कथा ही कथा आहे अशा गृहिणीची, आईची, बायकोची, जी नाते जपूनही स्वतःचं अस्तित्व शोधण्याची, म्हणजेच अनुप्रियाची, जी नवऱ्यावर जीवापाड प्रेम करते, मुलांचं संगोपन अगदी चोख करून घरही आपुलकीने आणि जबाबदारीने सांभाळते. ही अनुप्रिया संवेदनशील, नम्र आणि तिच्या काळजीवाहू स्वभावामुळे अविनाश सोबतही प्रेमविवाह केला. जो मजबूत कौटुंबिक संबंधामुळे कठोर असला तरीही आई आणि कुटुंबासाठी नेहमी तत्पर असणारा अविनाश. कितीही संकट आली तरीही ठरवलं तर सगळं काही जोडता येतं, मग ती नाती असू, प्रेम असू किंवा कप. पण अशी ही विचारधारणा असणारी अनुप्रिया आपली स्वप्न बाजूला ठेवून संसारासाठी ऍडजस्टमेंट करते, कारण नात्यात कॉम्प्रोमाइज नाही तर ऍडजस्टमेंट असतं तरच संसार सुखाचा होतो, असं त्यांचं म्हणणं आहे. पण या सगळ्यात तिची मुलगी पिहू मात्र आपल्या आईच्या स्वप्नासाठी नेहमीच मोठा आधार म्हणून उभी असते. अशी ही सुंदर कथा मी संसार माझा रेखिते येत्या एक डिसेंबर पासून सन मराठी वाहिनीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि माझ्या मते आपल्या सर्वांनीच प्रोमो पाहिला असेलच, जो आज सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड व्हायरल होतोय, प्रचंड प्रेक्षकांचं त्याला प्रेम मिळतंय. तर आजही या सुंदर सोहळ्यामध्ये सुरुवात आपण करणार आहोत या प्रोमोनी. चला तर पाहूयात या मालिकेचा प्रोमो.